छोटी किती मीटर आहे ते?
20 मीटर आहे, 20 मीटर 250.
नको नको, ढापेला माल नको.
नमस्कार, SIDDHI SARANG या माझ्या यूट्यूब चॅनल सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये आपण जाणार आहोत CSMTला क्रॉफर्ड मार्केटला. तर व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. दिवाळी येत असल्यामुळे खूप खूप शॉपिंग करण्यासाठी आपण जाणार आहोत. लाइटिंग्स मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. लाईक करा, कमेंट करा आणि शेअर नक्की.
मस्जिदला उतरले, मस्जिदवरून चालत जाणार आहोत आपण सगळे मार्केट फिरून. तर मी हा फर्स्ट वाला जो ब्रिज आहे तिथून वरती जाणार आहे. दिवाळीच्या बंदुका यायला चालू झालेल्या आहेत. काजू, बदाम, पिस्ता, ते पण गिफ्ट बॉक्स. किती गर्दी आहे बघा. अजून तरी दिवाळीला आठवडा आहे. इथे जरा कंदील विचारूया, आपल्याला एक कंदील घ्यायचा. हा कसा आहे? हा कसा? हा 150. तो 150 रुपयाला मी विचारलेला तो वाला. बघूया अजून पुढे. खूपच गर्दी आहे. लाइटिंग बघा. आपण स्पेशल लोहार चाळीत जाणार होतो लाइटिंग बघायला. इथे एक दुकान आहे, तिथे तोरणं वगैरे असतं, तर मी तिथे चालले. तर इथे थोडी रांगोळी वगैरे आलेली आहे, तुम्हाला पण रांगोळी घ्यायची. ते बाटल्या बघूया कसा आहे सेट, काय आहे.
मॅडम मॅडम
अरे बाबा, खूपच बाबा. हे कसे?
ए छोटू,
कसे?
800.
ए
किती?
तू पहले इधर सुन मेरा बात, बात सुन मेरा.
हे कितीला आहे ते?
ये बता
हे कितीला आहे?
फिर बाद में बेच क्या बेच.
लक्षच नाही त्याचं. इथे छान छान त्या 500ला जोडी असतात. ह्याची प्राइस काय? हा,
ए अंदर बैग लेके जा सकते क्या?
आणि जोडी
ए बेटा,
150 रुपये, 150 रुपयाला. मला बघूया, खूपच गर्दी आहे इथे. हे बाट हे कसं आहे? नाही, काढू नको. किती?
72.
72 ला आहेत, 72 ला आहेत बॉटल.
चार दे दो, चलो चार दे दो.
आणि ही ही आणि हे कसे आहेत? हे हे हा, नाही नाही, हे हे
350 रुपये का.
10 पीस आहे, 10 पीस 350 रुपये. रांगोळ्या पण आलेल्या आहेत खूप साऱ्या डिझाईन मध्ये. त्याच्यानंतर आपण थोडे पणत्या बघूया. या कशा आहेत?
हे पण 40 रुपये आहेत का?
सगळ्या 40 रुपये आहेत का?
एक 30 रुपये, एक 50.
किती?
नाही, हेच द्या, हेच देतो.
किती? 40ला डझन, 40ला.
40ला डझन.
खूप सुंदर आहेत पण ते. आता आपण थोडं पुढे जाऊया. दिवाळीची जामच गर्दी आहे. या पट्ट्या लावतात ना दाराला, त्या पण आहेत. बंदुका बघा, फटाके इथे पण आलेले आहेत. स्पेशल फटाक्यांची गल्ली पण आहे, ती पण तुम्हाला दुकानं मी दाखवणार आहे. तर आता
10 का आधा किलो लो, 10 का आधा किलो,
कशी? 10 रुपयाला अर्धा किलो रांगोळी आहे बघा.
10 का आधा किलो.
हे कसे आहेत? एवढी एवढीशी पाकिटं घेण्यापेक्षा 10 रुपयाची अर्धा किलो रांगोळी घ्यायची. 20 रुपयाची किलो आहे रांगोळी. इथे पण ना पावलावाले वगैरे असतात. तसं तुम्हाला डायरेक्ट तुम्हाला कष्ट नाही घ्यायचे तर तुम्ही डायरेक्ट साचे काढून रांगोळी काढू शकता. हे कसं आहे? हे कसं आहे?
40.
आणि हे वाले स्टील वाले? हे 40 वाले, हे 50 वाले. आता आपण थोडं पुढे जाऊया. म्हणजे जिथे बघाल तिथे लोक आहेत. खूपच गर्दी आहे सगळीकडेच. दिवाळीची सगळी शॉपिंग करायला आले.
तर मी आता तुम्हाला फटाक्यांची दुकानं दाखवणार आहे. जर तुम्हाला होलसेलमध्ये फटाके घ्यायचे असतील तर मस्जिदला तुम्ही आलात ना तर तिथून स्ट्रेट चालत जायचं ब्रिज उतरून आणि नंतर लेफ्ट मारायचं. सरळ रस्ता मुंबादेवीला जातो, तिथून लेफ्ट मारायचा, CST ला चालत जायचा. तर तुम्हाला हा ब्रिज दिसतो फ्लायओव्हरवरतून, तर तिथून आपण चाललेलो आहोत स्ट्रेट स्ट्रेट CSTच्या टुवर्ड्स. सगळीकडे गर्दी आहे कारण की हा लास्ट वीक आहे दिवाळीची शॉपिंग करायचा आणि इथे जरा उलट सुलट चाललंय रस्ते. तर इथे ना फटाके जरा होलसेल मध्ये भेटतात. मी दाखवते तुम्हाला दुकानं. इथे फटाके जरा होलसेल दरात मिळतात. ही दुकान आहे. अजून खूप पुढे दुकान आहेत मोठी जरा अजून. बघायच्या फटाक्यांना बघा, दिवाळी चालू व्हायच्या आधी लोक सकाळी येऊन लाईन लावतात लवकर, कारण की खूप मोठी दुकान आहे ही दुकान फटाक्यांची.
को खड़ा है एक जना.
गर्दी बघू शकता. तर ही होती फटाक्यांची गर्दी. आता आपण थोडं पुढे जाऊया. तर हा रस्ता सरळ क्रॉफर्डला जातो, क्रॉफर्ड मार्केट जे आहे तिथे. आता आलेली आहे क्रॉफर्ड मार्केटला. तुम्ही पाहू शकता किती गर्दी आहे, आज खूपच गर्दी आहे. लबुबू बघा. तर मला जायचं आहे लोअर चाळीत, थोडं लाइटिंग बघूया आपण दिवाळीची. नको नको, ढापेला माल नको, तोंडावर ढापलेला माल विकतात यार.
तुम्हाला मी पहिलं एक गली दाखवते, तिथून मग सगळं जरा डेकोरेशनचं सामान वगैरे आपण बघू आणि मग पुढे जाऊ. हे एक शॉप आहे, गर्दी बघा, कारण की ते शॉप ना जरा खायचे कमी आहेत, त्यामुळे 2-3 शॉप असल्यामुळे खूपच गर्दी असते. तर भाऊबीजेसाठी किंवा सॉफ्ट टॉयजचं दुकान बघा, भाऊबीजेसाठी जर तुम्हाला गिफ्ट कोणाला द्यायचं, लाइटिंग बघा, इथे आली वाली लाइटिंग बघू. हे स्टार वाला कसं आहे?
ये 400 400, वो भी 400 रुपये का है।
हा स्टार वाला. आणि हे पंतीवाला?
ये वाला 300 रुपये का स्टार, वो पंक्ति वाला 300 रुपये।
आणि ही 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 काय तोरण आहेत?
400 का है।
400. ठीक आहे, जाऊया आपण जरा पुढे. लोहार चाळीत थोडं स्वस्त भेटेल, ट्राय करू आपण.
बात वाले को मैं बॉम्बे आ गया ना।
घर सजवायला पण खूप छान छान पिलो कवर. कसं आहे हे?
250ला जोडी आहे.
250 ला जोडी. छोटी आहे रे हाईटने.
नाही फीट एवढं.
किती? 5 फीट.
कितना चाहिए ले लो, कम हो जाएगा.
नाही नाही, आती 250 ला जोडी होती, छान होती.
कितना देने का जरा?
पण थोडं अजून पुढे जाऊया. छान छान काहीतरी दिसतंय ते मला गिफ्ट हॅम्परचं बघायचंय. ती पोटली असते ना तशी. ही मेन गल्ली क्रॉफर्डची.
6 पीस है, 6 पीस है.
सोफा,
तुम्हाला म्हणून मी थांबली तर म्हटलं ही जागा बरी आहे सांगायला.
पडदे, उषा कवर. तर आता थोडं आपण तोरणं बघूया.
हे छान आहेत ना ब्लॅक मधले कुर्ते आपल्याला. हे कसे आहेत?
मग तिकडे चल ना मग.
100 का पाय? 20 रुपये एक दिवा. आणि हे काय आहे?
कुठला बोलतो हा? अरे हा ह्याचा आहे, सगळे लाईट.
कुठे भेटतोय हा? हो, छान आहे ना. हा कसा आहे? 150 ला एक. छान आहे. चला पुढे बघूया अजून. हे सेलवाले असतात, हे सध्या ट्रेंडिंग. हे कसं आहे?
बोलो.
कसं आहे?
150 रुपया, 150.
क्या 150 रुपये?
100 रुपया आएगा, 100 रुपया.
सो मग झुंबर बघा.
100 रुपया आएगा.
हा काय पट्टा आहे का? कसा आहे हा? लाव ना. आणि हे कसं आहे? 550. हा एक छान आहे, मस्त वाटतं तोरण. हे कसं आहे वरचं तोरण? हे वाला 450.
450 का. 350 का है ये.
उसमें और इसमें अलग क्या है?
इसका फर्क
ओके,
ये ले लो, 300 आ जाएगा.
बघूया अजून थोडं पुढे. पट्टा विचारूया कसा आहे. हे हा पट्टा कसा आहे ब्ल्यू वाला? किती मीटर कसा? 30 मीटरचा बंडल कसा? 650 ला 30 मीटरचा बंडल आहे तो वरचा. ते वरची लाईन आहे ना, ही वरची लाईन 650 ला बंडल आहे. कशी आहे ही? ही कशी?
200 रुपये का, 250.
क्या 200? 100 रुपयाला पाटी मिळत होती. हे कंदील छान आहे. विचार.
कशी मोठी कशी?
110 रुपये, 100 रुपया का.
नहीं नहीं, इससे बड़ा पीछे मिल रहा है. हे कंदील कसं आहे? 400. बघूया. भाई, अशी पण लाइटिंग खूप लोक लावतात, कमी लाईट.
200 रुपये आहे.
कसा आहे हा?
300.
आणि हा 300 300 रुपये, म्हणजे 12 कंदील आहे. 200 रुपयाला देत आहेत. जर तुम्ही इथे आलात ना, तुम्हाला स्वस्तला भेटेल जास्त वस्तू, त्या नॉर्मल मार्केटपेक्षा कमी रेटमध्ये भेटतात. मार्केट खूप मोठं आहे. बघा, इथे बघाल ना, तिथे पूर्ण गल्ली लाइटिंगची आहे लोहारचा. हा खरं म्हणजे याचा मेन रोड आहे लोहार चाळीचा. इथे बघा गर्दी, गरमी वाढली असल्यामुळे गर्दी खूप आहे. इथे पण दुकान आहे, आपण इथेही जाऊया. मेन लोहार चाळ आहे ती मी तुम्हाला दाखवणार आहे. आपण थोडे एक कंदील छान दिसते तिथून, तर आपण कंदील विचारूया. कसा आहे हा? कसं? 450 ला आहे. ही रिअल लोहार चाळ आहे, म्हणजे जिथे आपल्या घरात लाईट्स वगैरे सगळं भेटतं लोहार चाळीत. कंदील आपल्याला बघायचं आहे छानसं असं. इथे छोटी कंदीला विचारूया. हे कसं आहे?
300ला पाहिजे.
आणि हे पाटी आपल्याला जे 300ला आहे ते 200ला भेटत होतं.
बाहेर चला आपण.
तर आता आपण थोडं गल्लीत जाऊया. कशी ही पंतीवाली? ती तुम्ही हात 300. वर खाली आहे, छोटी पंती पण आहे. ओके.
कंदील पण तिकडे दिसतो.
हे कसं आहे?
5 मीटर का बंडल.
कसं आहे ये वाला?
कौन सा वाला? ये 500.
किती मीटर आहे ते?
आपल्याला पाच जास्त आहे.
80 मीटर खूप जास्त झालं. ते पूर्ण जर गॅलरीला लावायचं असेल तर युजफुल आहे. ही कशी छोटी, किती मीटर आहे ते?
20 मीटर है, 20 मीटर 250.
जेवढं जाल तेवढ्या गल्लीत.
हा, कितीचा रोल आहे? ये 70 मीटर का रोल. कितीला? 70 मीटर.
हा कसा आहे पट्टा? 800. किती मीटर आहे तो? तर मी अजून एका गल्लीत चाललेली आहे. इथे सुंदर सुंदर झुंबर आहे. एक मिनिट हा.
बोला, काय पाहिजे ताई?
हे कसं आहे दादा? हे कसं आहे? 300 रुपये.
जोरसे आवाज आहे, जोरसे आवाज.
चलो बाजू, चलो भाई, साइड हो जाओ भाई. चलो बाजू ओए, चलो बाजू, चलो बाजू ओ भाई, चलो भाई, चलो बाजू,
कमी असेल, 10 फूट करणार.
बोला मॅडम, बोला.
हा कसा आहे पट्टा? आपला दरवाजा किती आहे माहितीच नाही. हे वाव, हे कसं आहे?
ते 700 रुपयाचे.
किती फूट आहे ते?
ते 5 आहे, 5 का फूट नाही येते, ते 5 येते.
5 पंत्याच येतात का?
ते 300 रुपयाला, 400 रुपयाला.
खूप सुंदर सुंदर वेगवेगळे तोरणं आहेत.
ही वाली ही दरवाजा लावले ना.
छान वाटलं. नवीन गल्ली एक्सप्लोर केली आहे मी.
बोला, काय पाहिजे बोला मॅडम.
कोणीच ही गल्ली दाखवली नसेल. आता मी तुम्हाला या गल्लीत कसं यायचं हे दाखवते.
काय नाही.
ठीक आहे.
हे कसं आहे दादा? हे कसं आहे? काय बोलले?
नाही, मी विचार तेच विचार.
कसं आहे दादा? हे कसं आहे?
550 रुपये, 550.
550, 550ला आहे. झुंबर पण सध्या सुंदर सुंदर आले. बाटाची गल्ली आहे. बाटाच्या गल्लीत आत जायचं आणि तिकडे लोहार चाळ आहे, जिथे आता आपण गेलेलो लेफ्ट साईडला. आता आपण थोडं पुढे जाऊया अजून. हे बाटा लक्षात ठेवा. इथून आत जायचं, इथे ही रिअल लोहार चाळ आहे, जी तुम्हाला कोणी आतापर्यंत युट्यूबला दाखवली नसेल, जी गल्ली मी तुम्हाला आता दाखवली. खूप कमी लोकांना माहिती आहे या गल्ल्या.
हो ना का?
तर हे समोर आहे ते क्रॉफर्ड मार्केटची बिल्डिंग. मी चाललेली आहे आपल्या क्रॉफर्ड मार्केटच्या मेन गल्लीत. जायलाच रस्ता नाही. हे खूप सुंदर सुंदर असं गिफ्ट देण्यासाठी पण आहे. हे कसं आहे? कुठे गेला दुकानवाला? कुठे?
150 बोलतोय.
तिथे 100ला आहेत पाटील. दिवाळीला देण्यासाठी हे छोटे छोटे गिफ्ट हॅम्पर आहेत, किती छान आहेत. ही पेटी कशी आहे? ही पेटी कशी आहे? हा, ते कसं आहे? 400 रुपये. काजू बदाम पिस्ताचे दिवस आलेले आहेत. इथे सगळं ऑलमोस्ट ना ह्याने घेतात, बल्क मध्ये घेतात. हे पण सुंदर असे दिवाळीला देण्यासाठी बॉक्स आहे. हे बघ, गिफ्ट हॅम्पर आहे, छान आहे.
2000 रुपये राऊंड दिले.
कसं आहे? छान वाटतात, एकदम डिझायनर. काय करतील त्याचा भरवसा नाही. तर आपण एक टोकऱ्या बघूया.
तर आता मी आलेली आहे अजून एका गल्लीत. तर इथे कंदील खूप सुंदर सुंदर आहे. तर 450 पासून स्टार्टिंग आहे. जसं जेवढी साईज मोठी तेवढे कंदील मोठे. खूप सुंदर कंदील आहेत. आम्हालाही एक घ्यायचे. तुम्ही वरती बघू शकता, वरती पण आहेत फर्स्ट फ्लोअरला कंदील. आणि छोटे छोटे कंदील पण 80 रुपयापासून डझन आहेत, 60 रुपयापासून डझन आहे. तुम्हाला मी दाखवते छोटे छोटे कंदील.
ये बॉक्स रखो, ओरिजिनल मैडम, मेरे दुकान का नाम, एड्रेस वगैरह सब.
तर हे बघा. हे कसं आहे?
ये आएगा 360 रुपये.
मोठे कंदील आहेत, ते आहेत 550, 600 पर्यंत मस्जिदला. तर गाईज, हा माझा व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर जरूर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.